प्रसिद्ध अभिनेता गोविंदा हा आपला 37 वर्षांचा संसार मोडणार असल्याच्या बातम्या सुरू झाल्या आहेत. गोविंदा हा पत्नी सुनीतापासून वेगळा झाला तर तो बॉलिवूडमधला आणखीन एक हाय प्रोफाईल काडीमोड ठरणार आहे. बॉलिवूडमधल्या अनेक जोडप्यांचे घटस्फोट हे खूप महागडे ठरलेले आहेत. हे घटस्फोट केवळ बातम्यांमध्येच येतात असं नाही, तर जोडप्यांसाठी खूप महागडे सुद्धा ठरतात. हे सेलिब्रिटी महागडे घटस्फोट घेतात जिथे त्यांना त्यांच्या जोडीदाराला पोटगी म्हणून कोट्यावधी रुपये द्यावे लागतात. आता त्यात गोविंदाची सुद्धा भर पडेल असं बोललं जात आहे. बॉलिवूडमध्ये कुणाचे घटस्फोट महागडे ठरलेत, अशा 7 महागड्या जोडप्यांची आज आपण घेऊयात माहिती. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. Hrithik Roshan आणि सुझेन खान यांचं वैवाहिक आयुष्य एकदम छान सुरू होतं. पहिल्या नजरेतलं प्रेम, लग्न आणि 2 मुलांना जन्म असं सगळं अगदी चित्रपटातल्या कथेप्रमाणे झालेलं होतं. सर्वांच्या नजरेमध्ये भरेल एवढं सुंदर हे जोडपं होतं. पण 14 वर्ष एकत्र राहिल्यानंतर 2013 मध्ये दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. विशेष म्हणजे सुझेन खानने घटस्फोटासाठी पोटगी म्हणून 400 कोटी रुपये मागितले होते. यासोबतच ऋतिक रोशनने नंतर 380 कोटी रुपये दिल्याची बातमी सुद्धा आली होती. प्रभुदेवा या दाक्षिणात्य दिग्दर्शक अभिनेत्याला बॉलिवूडमध्ये कुणी ओळखत नाही असं कुणीच नाहीये. केवळ दक्षिण भारतीय चित्रपटांमध्येच नव्हे तर बॉलिवूडमध्येही त्याने चांगलं नाव कमावलंय. प्रभुदेवा हा 2011 मध्ये त्याची पत्नी रामलतापासून वेगळा झाला. अहवालानुसार प्रभुदेवाने रामलता यांना 20 ते 25 कोटी रुपयांची मालमत्ता, 2 महागड्या गाड्या आणि 10 लाख रुपये दिले होते. हे घटस्फोटाच्या तडजोडीचे पैसे होते असंही सांगितलं गेलं. सैफ अली खान आणि अमृता सिंग यांचं लग्न जसं त्यांच्या चाहत्यांसाठी धक्कादायक होतं, तसं त्यांच्या घटस्फोटही धक्कादायक होता. पती पत्नी म्हणून 12 वर्ष सोबत राहिल्यानंतर या दोघांनीही घटस्फोटाचा निर्णय घेतला. घटस्फोटासाठी अमृताला सैफच्या संपत्तीचा अर्धा भाग, 5 कोटी रुपये आणि 18 वर्षांसाठी त्यांच्या मुलाचा सांभाळ खर्च उचलल्याचे पैसे द्यावे लागल्याचं स्वतः सैफने एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. बॉलिवूडचा खलनायक अर्थात संजय दत्त याचंही आयुष्य अनेकदा चढ उताराचंच राहिलेलं आहे. 1998 मध्ये संजय दत्त आणि रिया पिल्लई यांचा घटस्फोट त्या काळातला सर्वात महागडा घटस्फोट ठरला होता. संजय दत्तने रिया पिल्लईला 8 कोटी रुपये आणि एक महागडी गाडी दिली होती. शिवाय लिअँडर पेसच्या मुलाची आई होण्यापर्यंत संजय दत्तने रियाचा सगळा खर्च सुद्धा उचलला होता. फरहान अख्तर आणि त्याची पत्नी अधुना यांचा 16 वर्षांचा वैवाहिक आयुष्यानंतरचा घटस्फोटही चांगलाच चर्चेत आला होता. घटस्फोटासाठी अधुनाला फरहान अख्तरकडून पोटगी तर मिळालीच, पण मुंबईतील सर्वात महागड्या बँडस्टँड भागात असलेला कोट्यावधींचा बंगला सुद्धा मिळाला. करिश्मा कपूर आणि संजय कपूर यांचा घटस्फोट सुद्धा खूप महागडा होता. घटस्फोटानंतर करिश्माला खूप काही मिळालं. एका अहवालानुसार करिश्माला पोटगी म्हणून 70 कोटी रुपये आणि मुंबईमध्ये एक आलिशान बंगला मिळाला होता. आमिर खान आणि रीना दत्ता यांनी त्यांच्या पालकांच्या मर्जीविरुद्ध लग्न केलं होतं. हे लग्न जास्त काळ टिकलं नाही. ब्रिटिश पत्रकार जेसिका हाइन्स सोबत असलेल्या आमिरच्या अफेअरची चर्चा रंगली आणि त्यांच्यामध्ये घटस्फोट झाला. या घटस्फोटासाठी आमिरलाही कोट्यावधी रुपये द्यावे लागले, परंतु ती रक्कम सार्वजनिक करण्यात आलेली नाही. तरीही हा घटस्फोट बॉलिवूडमधील सर्वात महागड्या घटस्फोटांपैकी एक मानला जातो.